कृष्ण हरी. मनमनीय गुरुवर्य माऊली गुरुजी श्री क्षेत्र जायखेडा यांच्या कृपा आशीर्वादाने चालत आलेली आमची मा नर्मदा परिक्रमा आणि परिक्रमेतील आज आमचा 31वा दिवस, तारीख 1/11/2025 या दिवशी आम्ही माँ नर्मदा परिक्रमा सेवा संस्था, नर्मदा परिक्रमा वासियों के लिए ठहरने एवं भोजन प्रसादी की उत्तम व्यवस्था, पिपल्या, तहसील कुशी असं आम्ही येऊन बसलो, येऊन पोचलो. हां.
तहसील कुक्षी, जिला धार, मध्य प्रदेश.
हाँ, ये बोल रहे, देखो. आपका नाम, शुभ नाम?
मेरा नाम जगदीश पाटीदार. माँ नर्मदा परिक्रमा सेवा संस्थान, पिपलिया, तहसील कुक्षी, जिला धार, मध्य प्रदेश. नर्मदा परिक्रमा वासियों से हाथ जोड़कर नम्र निवेदन करते हैं, आइए और हमें सेवा का मौका दीजिए. नर्मदे हर.
नर्मदे हर. आणि मला त्यांचा फोन आला होता आणि फोनवरती सांगितलं की महाराज जी, आइए आइए, आप कितने मूर्ती हो गए. मूर्त्या बरं का, म्हणजे असं बोलतात ते, असं काही नाही, दुसरं काही बोलत नाही. तर मग काही ना काही नाही बोलतात, तुमचा डखारा आहे का, असं काही बी म्हणतात काही लोक काही. तर तसं नाही, त्यांनी तुम आपका कितने मूर्ती आहे? मग हमने बोला की 15 आहे. मग हम आणि इधर इधर इथं आलो आम्ही आणि इथे एकदम व्यवस्था. हे रस्त्यावरती भेटले, मोटरसायकल घेऊन आले होते आणि सांगितलं की महाराज जी आइए, रस्ते पे जाए. नर्मदे हर, नर्मदे हर. इतकी सेवा करतात आणि खूप भारी सेवा आहे. आता मागे जे परिक्रमावासी असतील त्यांनी नक्की पिपले या गावात नक्की थांबा, एकदम सुविधा एकदम उत्तम आहे. चला, हे परिक्रमावासी आता बसले. नर्मदे हर मंडळी, नर्मदे हर, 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 नर्मदे हर. मंडळीच्या आंघोळा, काहींच्या आंघोळा चालू आहेत, काही आंघोळांच्या तयारीत आहेत, कारण गरम खूप होत आहे. हां, मंडळी इकडे बसले आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. असे तर चेहरा दाखवत नाही आया. हां, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हवा जमली तुम्हाला. नर्मदे हर. कूलर, इथं कूलर चालू आहे बघा, कूलर आणि ते नाही, अगदी एकदम मस्त व्यवस्था. चला, हे इकडे किचन आहे, हे मटेरियल आणलेलं आहे. हे इकडे किचन आहे, स्वयंपाक लगेच चालू झालेला आहे. अगदी उत्तम व्यवस्था आहे. रामकृष्ण हरी. हां, चला मग मंडळी, हां, या मग बरं का. आता आंघोळीची तयारी आहे, आम्हाला आंघोळ करायची आहे.
कपडे धुवून.
हां, कपडे, तुम्ही कपडे धुवून राहिले. हे पा, हे बापू, हे हे पा, यांच्या आंघोळा झालेल्या आहेत. नर्मदे हा. बापू आंघोळ करत आहेत. बापू, पाणी टाकू का? बापू, पाठ चोळी देऊ का? नर्मदे हर, नर्मदे, नर्मदे हर, नर्मदे हर. आले, यही महाराज हमारे साथ ही चलते हैं. नर्मदे हर. चला मग मंडळी, हां, ठेवू का? या मग. हां, आनंदी आनंद आहे. नर्मदा मैयामध्ये जो आनंद मिळतो हा कुठ बराच एकदम आनंदी आनंद. तसं आपला पंढरपूरची वारीचा तो तो सुख सोहळा आणखी न्याराच आहे. पंढरपूर वारीचा तोही आपण कधी टाळत नाही ना. मग नर्मदा परिक्रमा बी यायचं. चला मग, नाही जास्त तर एक तरी करून घ्यायचे. हां, ठेवू का मग? नक्की. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.